महाराष्ट्रात हिंदी सक्त लागू करण्याच्या निर्णयाविरुद्ध महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक पावित्र्य घेतला आहे. काल मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्र सरकारला या निर्णयाचा तीव्र विरोध केला आहे. तसेच मुंबईतील सर्व शाळांना मुख्याध्यापकांना पत्राद्वारे निवेदन पाठवून हिंदी भाषा सक्तीने शिकवू नये अशी विनंती केली. या पार्श्वभूमीवर आज गोरेगाव येथील बालभारती बुक डेपोसमोर मनसे कार्यकर्त्यांनी हिंदी सक्तीचा निषेध नोंदवला. निषेधादरम्यान बालभारतीच्या हिंदी पुस्तकं फाडण्यात आले आणि त्यावर शाई टाकून संताप व्यक्त करण्यात आला.
काल तुम्ही बघितलं असाल की सन्मान्य राजसाहेबांचा इंटरव्ह्यू, प्रेस कॉन्फरन्स पण होती. <clears throat> त्यानंतर आम्ही ते पत्रक घेतले आणि आज सर्व शाळांना पत्रक देणार आहोत. आज प्रथम आम्ही इथे आलो. हे बालभारतीचं म्हणजे पाठ्यपुस्तकाचं बुक भंडार इथे आहे. त्याकरता आम्ही प्रथम इकडे आलो, इथून सुरुवात करणार आहोत शाळेमध्ये पत्रक सर्व द्यायला. <clears throat> या ठिकाणी जे छापावून पुस्तक येणार आहेत हिंदीमधली, हिंदी इथे पुस्तकं इथे येणार आहेत, ती त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की तुम्ही ते पुस्तक इथे घेऊ नका. तर तुम्ही पुस्तक इथे आणलात त्या डेपोमध्ये आणि तुम्ही बाहेर पडलं तर बाहेर आम्ही ती गाडी तिथे अडवू आणि ते पुस्तक आम्ही फाडू. त्यांनी तसं आम्ही निवेदन दिलं तर त्यापर्यंत सांगितलेलं पण आहे. त्यांनी पण तसं तो ठरावरती मांडणार आहेत, सांगणार आहेत त्यांच्या वरिष्ठांना. अशा प्रकारे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे आज.
मुख्यमंत्रीचं म्हणणं आहे सक्ती नाही आहे, पण हिंदी भाषा ही शिकण्यासारखी आहे, पण असं त्यांचं म्हणणं आहे. तर पण काल राज ठाकरे यांनी म्हटलं हिंदी सक्ती महाराष्ट्रातच का, याच्यावरती काय प्रतिक्रिया?
हा बरोबर, इतर राज्यामध्ये गुजरात आहे, साऊथचे जे स्टेट्स आहेत तिकडे कुठेच नाही, फक्त महाराष्ट्रातच काय करतायत ना. आणि मराठी जी आमची राज्यभाषा आहे ती तरी कंपल्सरी आहे. इंग्लिश एक नॅशनल लँग्वेज म्हणजे जगाची एक लँग्वेज म्हणून ती एक आहेच. मग हिंदी कशाला? पाचवीनंतर हिंदी तर आहेच, आम्ही पण सर्व हिंदीमध्ये शिकलेलोच आहोत पाचवीनंतर आणि हिंदी त्यांना चांगली येते. मग तुम्ही का अट्टहास करता की पहिली गोष्ट हिंदी शिकलं पाहिजे म्हणून? त्यांना शिकायचे शिकतील ना, उगाच फक्त हिंदी लादायची आहे म्हणून तुम्ही करताय का हे आमच्यावरती? म्हणून आमचा मनसेचा विरोध आहे या गोष्टीला.
कुठे ना कुठे षडयंत्र करण्याचा प्रयत्न भाजपचा होता असं आपल्याला वाटतं.
नक्कीच हा षडयंत्रच आहे की हिंदी या मुंबईवरती लादायची आहे, महाराष्ट्रावरती लादायची आणि या जी मराठी माणसं आहेत त्यांना नुसतं मराठी मराठी ते बोलतातच, पण हिंदी पण त्यांनी बोलावं या करता ती सक्ती करत आहे, तर ती आम्हाला नको आहे.